नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर Combine 2024 Group B आणि ग्रुप C पूर्व परीक्षेसाठी फक्त 60 ते 90 दिवसाच्या दरम्यानचा पिरियड जो आहे हा तुमच्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्ही जागे व्हा आणि कट ऑफ जो आहे तो वाढत चाललेला आहे. आपल्याला या व्हिडिओच्या सेशनमधून कट ऑफ वाढत चाललेला आहे एक्झॅक्टली आणि क्लर्क कट ऑफचा ॲनालिसिससुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तर आता जे कोणी क्लर्कच्या मेन्सला क्वालिफाय झालेले असतील, मेन्समधून क्वालिफाय झालेले असतील तर त्यांचं हार्दिक अभिनंदनच आहे. पण अजून तुमची स्किल टेस्ट एक डिपेंड आहे, तर स्किल टेस्टचा सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस जी आहे ती चांगल्या प्रकारे तुम्ही करावी आणि जेणेकरून तुमचं सिलेक्शन जे आहे ते चांगल्या प्रकारे होऊन जाईल. पण जे कोणी आता क्लर्कच्या कट ऑफमधून बाहेर पडलेले असतील त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण अजूनसुद्धा जी वेळ आहे ती तुमच्या हातामधून गेलेली नाही. भले तुम्ही या क्लर्कच्या एक्झाममधून बाहेर पडलेले असाल, पण पुढची जी कंबाईनची 2024ची Group B आणि ग्रुप सीची जी एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा क्लर्कच्या जागा येतील, पण इतक्या येणार नाहीत, पण काहीतरी जागा तुम्हाला डिफेंडेबल ज्या असणार आहे त्या जागा तुम्हाला येणार आहेत. ठीक आहे, मात्र कट ऑफ जे आहे ते वाढत चाललेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जागा होऊन लवकरात लवकर तुमची प्रिपरेशनला जे आहे हे तुम्हाला सुरुवात करावी लागेल. आता आपल्या चॅनलवरती मी जे काही व्हिडिओज टाकतो ते रियालिटी बेस्ड सगळे व्हिडिओज टाकतो. कुणाला मतं पटतात, कुणाला मतं पटत नाही, ज्यांना मतं पटत नाही त्यांच्या डोळे आता उघडलेले असतील की मी का आपल्या चॅनलवरती काय सांगत राहतो. तर तुमचं कट ऑफ जे आहे ते तुम्हाला फक्त मार्क्सचा सगळ्यात विचार करायचा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. किती जागा येतील, काय येईल, काय होईल याचा सगळा विचार कुठेतरी तुम्ही साईडला सोडून द्या आणि आपला स्कोअर जास्तीत जास्त कसा होईल या दृष्टिकोनातूनच तुम्हाला इथून पुढचे जे आहे ते प्रयत्न जे आहेत ते तुम्हाला करावे लागणार आहेत. ठीक आहे, याचं रिझन असं आहे, लक्षात घ्या. याचं रिझन असं झालेलं आहे की आत्ताच्या क्लर्कचा जो कट ऑफ लागलेला आहे, ठीक आहे, क्लर्कचा जो कट ऑफ लागलेला आहे तो ओपनचा जनरलचा 242 इतका कट ऑफ लागलेला आहे. आता इतर कास्टबद्दल मी काही बोलणार नाही, कारण जे त्या त्या कास्टच्या नुसार जे आहे ते मेरिट जे आहे ते पुढे मागे कमी जास्त गोष्टी जास्त त्या होत राहतात. पण सगळ्यात सेफ आता याच्यामध्ये एक विषय असा झालेला आहे की जवळपास 21,686 विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेतून क्वालिफाय केलेलं आहे. जागा जवळपास आहेत 8,000च्या आसपास काहीतरी जागा आहेत, 8,000-8,500च्या आसपास काहीतरी जागा असतील. ठीक आहे, यातले सुद्धा जवळपास 12,000 मुलं जे आहेत ही बाहेर पडणार आहेत. फायनल लिस्ट ज्यावेळी, फायनल रिझल्ट ज्यावेळेला येईल त्यावेळी यातून सुद्धा मुलं जे आहेत ते बाहेर पडणार आहेत. त्याच्यामुळे या सर्वांचं सिलेक्शन होतं काही सगळे तुम्ही काटावरतीच आहात. आता SCचा कट ऑफ लागलेला आहे 194, STचं लागलेलं आहे 159, DTAचं आहे 198.50. आता फिमेल स्पोर्ट्स वगैरे तुम्ही बघून घ्या, तुमच्याकडे ऑलरेडी सगळे कट ऑफ आलेलं असेल. NTBचा आहे 184.50, SBCचा आहे 172 त्याच्यानंतर आहे NTCचा जो कट ऑफ लागलेला आहे तो 210.50, NTDचा आहे 211, OBCचा आहे 211, नंतर EWSचा आहे 219.50, नंतर दिव्यांगचा आहे 135.82 आणि ऑर्फनचा आहे 96.50. आता हे जे कट ऑफ लागलेलं आहे लक्षात घ्या, तर हे ज्यांना ज्यांना एवढा मार्क्स पडलेला असेल ते तुम्ही आत्ता सध्या ऑक्सिजनवरती आहात, लक्षात ठेवा. कारण ह्या कट ऑफपेक्षा सुद्धा तुम्हाला काहीतरी मार्क्स एक्स्ट्रा पाहिजेत, त्यावेळेला तुम्ही स्वतःला सिक्युअर जे आहे ते समजू शकाल. लक्षात घ्या, तुम्ही नुसतं या कट ऑफमध्ये बसला, आता ही काही प्रिलियम नाही आहे, लक्षात ठेवा, ही काही तुमची प्रिलियम नाही की तुम्ही फक्त या कट ऑफमध्ये बसला म्हणजे तुम्ही मुख्यला पात्र झाला, तसं नाही होणार. ही आता मेनचा रिझल्ट लावलेला आहे त्यांनी. जर ह्याच्यापेक्षा जर तुमचा स्कोर थोडासा जास्त असेल तर तुम्ही कुठेतरी सिक्युअर्ड आहात असं तुम्ही एका प्रकारे त्याच्यामध्ये समजू शकता. ठीक आहे, आता याच्यामध्ये पुन्हा स्किल टेस्ट होईल, स्किल टेस्टमधून का मुलांना ते बाहेर काढतील, गॅरंटेड बाहेर काढावंच लागेल त्यांना, आणि मग त्याच्यानंतर मग फायनल कट ऑफ जो आहे तो 100% कट ऑफ येईल आणि त्यानुसार तुमचं सिलेक्शन जे आहे ते डिसाईड तुमचं केलं जाईल. ओके, तर हे अशा प्रकारे हा कट ऑफ जरी लागलेला असला तरी अजून स्किल टेस्ट बाकी आहे, मुलांना त्यातून बाहेर काढणं गरजेचं आहे. आणि जर तुमची स्किल टेस्टवरती जर तुम्ही काहीच वर्कआउट अजून केलेलं नसेल तर वर्कआउट करायला तुम्ही सुरुवात करा, तुमचं टायपिंग स्पीड तुम्ही इम्प्रूव्ह करणं फार गरजेचं आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कट ऑफ जो आहे हा वाढत चाललेला आहे, भले कितीही जागा येऊ देत, 8000 जागा येऊ देत, 9000 जागा येऊ देत, पण आता सगळीकडे काय झालेलं आहे की यूट्यूब चॅनल असतील किंवा जे सिनियर मुलं असतील, आता जे कोणी MPSC मध्ये उतरतायत त्यांना सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इझिली अवेलेबल आहेत. ठीक आहे, इझिली अवेलेबल आहेत, इझिली ॲक्सेसिबल आहेत. कुठल्या विषयाला कुठली पुस्तकं करायची आहेत एकदा माहीत झालं, ठीक आहे, कुठल्या प्रश्नपत्रिका आपल्याला व्यवस्थित हाताळायच्या आहेत ते एकदा माहीत झालं, नंतर किती वेळ आपल्याला अभ्यास करायचा या गोष्टी सगळ्या माहीत झाल्या, सगळ्या गोष्टी सगळ्या प्रॉपरली माहीत होऊन जातात. त्याच्यामुळं हा कट ऑफ जो आहे हा दिवसेंदिवस जो आहे तो वाढतच जाणार आहे. त्याच्यामुळं जर कुणाला वाटत असेल की इतकं मार्क्स पडल्यानंतर माझं काम होऊन जाईल तर तसं त्या पद्धतीने तुम्ही आता गाफील राहू नका, कारण Combine 2024 जी पूर्वपरीक्षा होईल यासाठी फक्त आता तुमच्याजवळ 60 ते 90 दिवसांच्या आतमध्ये ही प्रिलियम कधीही होऊ शकते. लक्षात घ्या, 60 ते 90 दिवसांच्या आतमध्ये, कमीत कमी 60 दिवस तुमच्या हातामध्ये आहेत असं समजा, आणि जास्तीत जास्त 90 दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. या दोघांच्या पिरियडमध्ये कधीही Combine पूर्वपरीक्षा जी आहे ती होऊ शकते. त्याच्यामुळं लवकरात लवकर तुम्ही जागे व्हायला पाहिजे, कारण कट ऑफ जो आहे हा कट ऑफ वाढतच चाललेला आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपला स्कोअर कसा होईल याचाच तुम्हाला विचार जो आहे हा इथून पुढे करायचा आहे. त्याच्यामुळे कोणीही गाफील राहू नका. आता पहिली गोष्ट म्हणजे हे वास्तव तुम्हाला स्वीकारावं लागेल.
की जागा जास्त आहेत म्हणून मेरिट कमी लागेल, तर असं होऊ नका, असं इथून पुढे कोणीही समजू नका. जरी जागा जास्त असल्या तरी मेरिट कमी लागेल असं कोणीही समजू नका, कारण इथेच आपण अर्धी लढाई जास्त ते हरत राहतो. त्याच्यामुळे जागा किती जरी असल्या तरी जर तुम्ही मेरिट जर चांगलं पाडलं मूळ मुख्य परीक्षेला तर तुमच्या पोस्ट जी आहे ती तुमची सिक्युअर होण्याला तुम्हाला मदत जी आहे ती मिळून जाईल. आणि कोणीही काटावरती मुख्य परीक्षा जी आहे ती क्लिअर करू नका, त्या लीड तुम्हाला तिथून पुढे मार्क्स लीड असणं फार गरजेचं आहे. आता जरी 242चं मेरिट क्लर्कसाठी लागलेलं असेल तर इथून पुढे तुम्हाला जवळपास 15 ते 20 मार्क्स असतील किंवा 25 मार्क्स असतील याचं लीड तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तर कुठेतरी थोडंसं तुम्ही सिक्युअर राहता याच्यामध्ये. पण जर एकदमच तुम्ही कट टू कट जर आला आणि जर स्किल टेस्टमध्ये काही प्रॉब्लेम झाला किंवा काही गोष्टी झाल्या किंवा पुन्हा कट ऑफ जो आहे तो हळूहळू सरकत राहतो. त्याच्यामुळं एक रियालिटी तुम्हाला स्वीकारावी लागेल की जागा जास्त आहेत म्हणून मेरिट कमी लागेल असं इथून पुढे कोणीही समजू नये. जास्तीत जास्त अभ्यास करून आपला स्कोअर जास्तीत जास्त कसा होईल याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे हा तुम्हाला इथून पुढे करायचा आहे. दुसरी गोष्ट अशी की कुठे कमी पडताय हे एकदा शोधून काढा. ठीक आहे, कुठे कमी पडताय हे एकदा शोधून काढा, कारण आणि त्या चुका शोधण्याचा सर्वांनी 100% प्रयत्न जो आहे हा करायचा आहे, लक्षात ठेवा. आता काही बऱ्याच विद्यार्थ्यांना आता कट ऑफ लागलं होतं 19च्या आसपास काहीतरी ओपनचं कट ऑफ होतं, क्लर्कचं कट ऑफ होतं. आता त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी अशीच एक्झाम दिलेली असेल, त्यांचं काम ह्याच्यामध्ये झालेलं असेल, मग मुख्य परीक्षेला ते 100% त्यातून बाहेर पडलेले असतील. आणि इतर लोकांनी तुम्हाला सांगितलेलं असेल की कट ऑफ जे आहे ते 60 लागेल, 70 लागेल, 80 लागेल वगैरे वगैरे XYZ ते सांगितलेलं असेल. पण ज्यावेळी ज्याला रियालिटी माहीत असते तो तुम्हाला कधीही अशा गोष्टी सांगून फसवत नाही, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळं मी आता आपल्या चॅनलवरती कट ऑफ बद्दल अजिबात डिस्कस करत नाही, कारण तुम्हाला रियालिटी बेस जे नॉलेज आहे ते द्यायचा प्रयत्न सुरू आहे आपला. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त स्कोअर कसा तुमचा होईल, कुठे कमी पडतंय त्याचा अनालिसिस करून तुम्ही पुढे कसं जाल यासाठीच आपला चॅनलवरती प्रयत्न जो असतो तो आपला सुरू असतो. ठीक आहे, तर त्याच्यामुळे कुठे कमी पडलाय तुम्ही ते शोधून काढण्याचा, चुका शोधण्याचा प्रयत्न करा. समजा एखादं तुमचं मॅथ्स रिझनिंग वीक असेल, तुमचं सायन्स वीक असेल, तुमचं हिस्ट्री वीक असेल, इकॉनॉमिक्स वीक असेल, कुठला सब्जेक्ट वीक राहतोय, करंट अफेअर्स तुम्ही प्रिपरेशन केलेले आहे का, हे जरा कुठेतरी एक शांत डोक्याने एकदा जरा विचार करा, प्लॅनिंग करा आणि त्याच्यावरती वर्कआउट करा. निश्चितपणे तुमचा स्कोअर जो आहे तो इम्प्रूव्ह व्हायला सुरुवात होईल. ठीक आहे, आणि आता ह्या जरी क्लर्कच्या ह्याच्यातून जरी तुम्ही बाहेर पडलेला असाल, जे कोणी बाहेर पडलेले असतील त्यांच्यासाठी सांगतोय, तरी सुद्धा तुम्ही काय अजिबात होप सोडू नका, कारण पुढचे 6 महिने अजून आहेत आपल्याकडे. ओके, तर डिसेंबर एंडपर्यंत तरी ह्या 2024 ची मेन्स जी आहे ती होऊन जाईल, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आता मे आज व्हिडिओ बनवतो मी जवळपास 17 मेच्या आसपास, तर अजून तुमच्या पुढे डिसेंबर एंडिंग पर्यंतचा पिरियड आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे इथे सुद्धा तुम्हाला होप्स आहेत की बाबा ह्यातून सुद्धा अभ्यास कोणी बंद करू नका, अभ्यास तसा आहे तसा कन्सिस्टंटली ठेवा, कारण जे वाचलंय ते पुन्हा पुन्हा तुम्हाला त्याची उजळणी जी आहे ती करावीच लागेल. भले तुम्ही किती वेळ वाचला असेल, पुन्हा एकदा त्याचा ओव्हरलुक केल्याशिवाय त्या गोष्टी आपल्या लक्षामध्ये राहत नाहीत. त्याच्यामुळे त्या सारख्या कंटिन्युअस तुम्ही ठेवा आणि पुढे पुढे गोष्टी सरकवण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. त्याच्यामुळे अजून एक 6 महिने थोडेसे एफर्ट्स लावा चांगले, पण ह्यावेळीचा कट ऑफ जे आहे ते 19 वगैरे असलं कट ऑफ लागणार नाही. प्रीचं कट ऑफ एक वेळ कमी लागेल, पण मेनचा कट ऑफ कधीही कमी लागणार नाही. मेनचा कट ऑफ हे चांगलंच कट ऑफ लागेल, कारण बऱ्यापैकी ज्यांनी ज्यांनी चांगला अभ्यास आहे ते शक्यतो आता इकडे Group B आणि ग्रुप सी मध्ये एखादी पोस्ट सिक्युअर करण्यासाठी राज्यसेवेची मुलं सुद्धा येऊ लागलेली आहेत. त्याच्यामुळं तुमचा सुद्धा स्कोर त्या लेवलचाच असला पाहिजे असं मला वाटतंय. ठीक आहे. त्याच्यानंतर जास्त डिप्रेशन घेऊ नका, कारण लवकरच आता कंबाईनची सुद्धा जाहिरात निघू शकेल. ठीक आहे. आणि त्या कंबाईनची जाहिरात जी आहे आता पहिल्यांदा टार्गेट तुमचं प्रिलिम काढण्याचं राहू दे, कारण इतकं कट ऑफ इतकं कमी आता जे कट ऑफ आहे ते लागणार नाही, लक्षात घ्या. कट ऑफ हे शक्यतो हाईच जाईल, त्याच्यामुळं कमीत कमी प्रिलिमसाठी मग तुम्ही कोणत्याही कास्टमध्ये असाल कमीत कमी 60+ प्रिलिमचं तुमचं टार्गेट कंबाईनचं राहिलं पाहिजे. कमीत कमी 60+ आपल्याला मार्क्स कसे पडता येतील यासाठी सर्वांनी अभ्यास तुम्ही केला पाहिजे. मग तुम्ही कुठल्याही कास्टमध्ये असाल पण टार्गेट मोठं ठेवा, मार्क्स टार्गेट मोठं ठेवा, तर आणि तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जमून जाणार आहेत. ठीक आहे. तर लवकरच Combine 2024 जाहिरात जी आहे ती येईल आणि येणाऱ्या 60 ते 90 दिवसामध्ये आपली प्रिलिम होण्याची जास्त शक्यता आहे. त्याच्यामुळे कमीत कमी 60 दिवस, जास्तीत जास्त 90 दिवसाचा पिरियड तुमच्या हातामध्ये आहे असं समजून पूर्वपरीक्षेचा अभ्यास जो आहे तो तुम्ही करायला सुरुवात करा. आणि ह्या रिझल्टचं आता जे बाहेर पडला असेल त्यांनी ते सोडून द्या तो विषय, लगेच पुढच्या एक्झामची प्रिपरेशनला आपल्याला बसायचं आहे आणि त्यामधून काही करून एखादी पोस्ट आपल्याला हातामध्ये घ्यायची आहे. त्याच्यानंतर Combine पूर्वपरीक्षेसाठी आता सांगितलं की 60 ते 90 दिवसांचाच पिरियड तुमच्या याच्या हातामध्ये आहे. यासाठी तुम्हाला प्लॅनिंग करणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. प्लॅनिंग शिवाय कुठल्याही गोष्टी ज्या असतील त्या होणार नाहीत. जर तुम्ही पुन्हा ह्यातले जर 30 दिवस घालवले ना आता तुम्हाला फार मोठा फटका येणार आहे, कंबाईनच्या एक्झामला बसणार आहे, पुन्हा तुम्ही डिप्रेशनमध्ये जाऊ शकाल, पुन्हा हा अटेम्प्ट जो आहे तो मिस आउट तुमच्या हातामधून होऊ शकेल. तर तसं करायचं नसेल तर हे 60 ते 90 दिवसांचा टोटली प्लॅनिंग तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, अभ्यास जो आहे तो तुम्हालाच करायचा आहे. ठीक आहे. यासाठी पुस्तकं जे आहेत ऑलरेडी तुमच्याकडे आहेतच, प्रश्नपत्रिका सुद्धा तुमच्याकडे आहेतच, फक्त आता त्यांचं अनालिसिस करा की त्या चॅप्टरमधले कुठल्या मुद्द्यावरती जास्त प्रश्न आलेले आहेत, अजून कुठल्या मुद्द्यावरती प्रश्न यायचे राहिलेले आहेत, याचं तुम्हाला अनालिसिस करावं लागेल. ठीक आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून अनालिसिस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा काहीही फायदा जो आहे हा होणार नाही, लक्षात घ्या. ओके. तर त्याच्यामुळं अनालिसिस करणं फार गरजेचं आहे. दररोज 6 ते 8 तास तुम्हाला अभ्यास जो आहे तो इथून पुढे करायचाच आहे ॲट एनी कॉस्ट. ओके. आत्ता जर 6 ते 8 तास अभ्यास नाही केला तर नंतर तुमचं आयुष्य फार खडतर होऊन जाईल. त्याच्यामुळे थोडंसं हार्डवर्क करा, 6 ते 8 तास अभ्यास करा. अभ्यास करताना इतर कुठलाही विचार तुमच्या डोक्यामध्ये आणू नका. ठीक आहे. बाहेर काय चाललंय, हे काय म्हणतायत, ते काय म्हणतायत, त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. 6 ते 8 तास आपल्याला व्यवस्थित प्रॉपर अभ्यास करायचा आहे. त्या विषयाला जो दिलेला वेळ आहे तो त्या विषयामध्ये तुमचा पूर्ण व्हायलाच पाहिजे. अशा पद्धतीने तुमचं प्लॅनिंग याचं असलं पाहिजे. आपल्या चॅनलवरती 21 डेचं चॅलेंज आपण सुरू केलेलं आहे. आता तिसरं चॅलेंज सुरू झालेलं आहे, लक्षात घ्या, तिसरं चॅलेंज आहे ते सुरू झालेलं आहे. पण ज्यांनी कोणी अजून चॅलेंज बघितलेलं नसेल त्यांनी पहिल्या चॅलेंजपासून सुरुवात करा, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. पहिल्या चॅलेंजपासून सुरुवात करा, ते कंप्लीट झाल्यानंतर दुसरं पूर्ण करा, ते कंप्लीट झाल्यावर तिसरं पूर्ण करा. ओके. तुम्ही पहिल्यापासून अजून सुद्धा वेळ आहे करू शकताय, लक्षात घ्या, अजून सुद्धा वेळ आहे करू शकताय. पण जर हे 30 दिवस घालवले तर त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हणणार नाही की बाबा परत पहिल्यापासून कर, दुसऱ्यापासून कर, तिसऱ्यापासून कर, कारण एक्झामचं जर आलं टाइम टेबल, जाहिरात जर निघाली तर आपल्याला जास्त पिरियड मिळणार नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळं इतकाच पिरियड आपल्या हातामध्ये असं समजूनच तुम्हाला अभ्यास जो आहे तो करायचा आहे. त्याच्यामुळं एकूण अजून एक चॅलेंज आपलं राहिलेलं आहे 4 नंबरचं, त्याचा 21 डेज पूर्ण झाल्यानंतर चौथं चॅलेंज येऊन जाईल. त्याच्यामध्ये तुमचा सगळा अभ्यासक्रम जो आहे, सगळे चॅप्टर जे असतील ते तुमचे संपून जाणार आहेत, लक्षात घ्या. तर कुणाला ते फॉलो करायचं असेल तर तुम्ही ते फॉलो करू शकता किंवा त्याचा आधार घेऊन तुम्ही स्वतःचं चॅलेंज बनवा स्वतःसाठी आणि ते पूर्ण करण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. स्वतःवरचा आत्मविश्वास असेल किंवा कॉन्फिडन्स जो असेल तो ढोळून देऊ नका, ठीक आहे. स्वतःवरचा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स असेल तर ढोळून देऊ नका. आता इतक्या जागा होत्या तरी सुद्धा माझं क्लर्कचं झालेलं नाही, तर माझा आत्मविश्वास कुठेतरी थोडासा कमी पडतोय वगैरे असं तुम्हाला जर आतून फिलिंग येत असेल तर त्या कुठेतरी साईडला ठेवा त्या फिलिंग्स, ठीक आहे. काही सांगावं, तुमच्या नशिबात जर क्लर्क नसेल पण STI असेल तर ओके, STIची पण पोस्ट मिळू शकते, PSIची सुद्धा पोस्ट मिळू शकते, ASOची सुद्धा पोस्ट मिळू शकते. पण आता कुठल्या पोस्ट मिळवायच्या आणि कुठल्या पोस्ट सोडायच्या या विषयाच्या सुद्धा पुढचा विषय असा आहे की जास्तीत जास्त अभ्यास करून आपल्याला मार्क्स कसे पाडायचे. जर तुम्हाला मार्क्सच पडले नसतील तर तुम्हाला क्लर्क काय, कुठली सरळ सेवेतून सरळ सेवेची सुद्धा तुमची एक्झाम निघणार नाही. त्याच्यामुळे मार्क्सवरती फोकस ठेवणं फार गरजेचं आहे. जास्तीत जास्त स्कोअर कसा होईल याकडे तुम्ही सर्वांनी लक्ष ठेवा, फोकस करा, म्हणजे तुमची कुठली ना कुठली तरी पोस्ट तुम्हाला मिळून जाईल, ठीक आहे. जर तुम्ही याच्यामध्ये जर गुरफटून बसला तर मग ते त्यामध्येच तुम्हाला गुरफटून आयुष्यभर बसावं लागेल आणि वर्ष हातातून निघून जातील, हातामध्ये काही लागणार नाही. त्याच्यामुळे कॉन्फिडन्स लेवल तुमचा ठेवा, निश्चितपणे तुम्हाला एखादे पोस्ट जे आहे ते मिळून जाऊ शकते. दुसरा आहे की स्पर्धा जी आहे ती तुमची स्वतःशी लक्षात ठेवायची. स्पर्धा जी आहे ती तुमची स्वतःची आहे, इतरांशी नाही, ठीक आहे. इतरांशी स्पर्धा का नाही? कारण प्रत्येकाला मेरिट चेस करायचं आहे, ओके, मेरिट चेस करायचं आहे. जर तुम्ही चांगल्या प्रकारे मेरिट पाडलं, तुमचं नाव लिस्टमध्ये 100% येणार. जर तुम्ही मार्क्स जर पाडलेले नाहीत आणि जर तुम्ही फक्त विचार करत राहिला की एवढी मुलं बसतायत, माझं कसं होणार, माझं कसं होणार, तर ते विचार तसाच तुमचा शेवटपर्यंत होत राहतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला मार्क्स कसे पडता येईल याचा तुम्ही सर्वांनी विचार जो आहे तो करायचा आहे, ठीक आहे. नंतर मार्क कसे जास्तीत जास्त पडता येईल याचाच तुम्हाला सर्वांना विचार जो आहे हा इथून पुढे करायचा आहे. त्याच्यामुळे कट ऑफ जे आहे ते वाढत चाललेलं आहे. मात्र तुम्ही सुद्धा अभ्यास करून तुम्ही त्या कट ऑफमध्ये बसू शकता, कारण तितका तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स आहेच, फक्त तुम्हाला करण्याची गरज आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सर्वांनी लवकरात लवकर जागा व्हा, अभ्यास करा. 2024 ची जाहिरात जी आहे ती कधीही पडू शकते, त्याच्यामुळं आपल्याला त्या जाहिराती जर क्रॅक करायची असेल एक शेवटचे 6 महिने, ओके, शेवटचे 6 महिने डिसेंबर एंडिंगपर्यंत तरी किंवा जानेवारी एंडिंगपर्यंत तरी मेन्स होऊन जातात सगळ्या, काही सुद्धा लोड घेण्याची गरज नाही. 6 ते 7 महिने द्या, 6 ते 8 तास अभ्यास करा, झोकून द्या, एखादी तरी पोस्ट 100% काढायचा सर्वांनी प्रयत्न जो आहे हा 2024च्या एक्झाममधून करायचा आहे. आता जे यातून बाहेर गेलेले असतील त्यांनी आता डिप्रेशन, निराशा वगैरे सगळं साईडला झटकून द्या. अजून सुद्धा अपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळेल, ती अपॉर्च्युनिटी ग्रॅब करण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. आणि ज्यांचं ऑलरेडी क्लर्कमधून झालेलं असेल आता मेन्समधून काम, त्यांनी स्किल टेस्टसाठी जबरदस्त अभ्यास, जबरदस्त म्हणजे अभ्यासापेक्षा ते टायपिंगची तुम्ही प्रॅक्टिस करा जास्तीत जास्त. मराठी असेल तर मराठी टायपिंग, इंग्रजी असेल तर इंग्रजी टायपिंग, पण ती स्किल टेस्टसुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे पार करण्याचा प्रयत्न सर्वांनी जो आहे तो करायचा, कारण स्किल टेस्टसुद्धा ते जास्तीत जास्त काटेकोरपणेच घेतील, कारण तिथून सुद्धा त्यांना इलिमिनेट जे आहे ते मुलांना करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आहेत. तर सांगितलेल्या गोष्टी सर्वांनी फॉलो करण्याचा 100% प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्हाला रियालिटी ऐकून घ्यायची असेल, तुमची मनाची तयारी असेल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.